आयुष्याचं पुस्तक वाचायला निराळीच दैवी शक्ती लागते. सरकारने मंजूर करून दिलेल्या पुस्तकांच्या पेक्षा हे पुस्तक निराळच असतं. या पुस्तकाची भाषा म्हणजे कोणतीही लिपी नसलेली भाषा. म्हणूनच ह्या पुस्तकाचे वाचन करणाऱ्या माणसाला कोणतीही डिग्री लागत नाही. परंतु आयुष्याचं पुस्तक वाचणारा माणूस ओळखायचा तरी कसा? तर तो माणूस अर्थपूर्ण बोलतो, अर्थपूर्ण हसतो तेव्हा ओळखायचा. मी तर अडाणी माणूस आहे, वैचारिकतेची झोळी अजूनही माझी रिकामीच आहे, यासारख्या वाक्यातून अशा माणसाची विद्वत्ता बाहेर पडते. नम्रतेचा पोशाख परिधान करून त्यांचे चातुर्य आणि मुखातील शब्द प्रकट व्हायला लागतात तेव्हा मात्र या माणसांची युनिव्हर्सिटी कोणती ही शोधायची नसते. ही माणसं निराळीच असतात. चार पुस्तकं वाचून किंवा अर्ध्या हळकुंडाने पिवळी झालेली माणसं आपली हुशारी, आपले ज्ञान, आपली विद्वत्ता कधी एकदा रुखवतासारखी मांडून ठेवू असं करत असतात. परंतु ही माणसं मात्र पाकिटावरती स्वतःचे नाव न घालता पूर्ण आहेर करणाऱ्या अप्तगणांच्या सारखी असतात.